चला तर मंडळी, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे सुक्के कालवाचे गोले. पहिल्यांदा तर आपल्याला हे साफ करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मस्त असे कालवाचे गोले आहेत. तर हे ना आता असे हातात घ्यायचे आणि असं हलक्या हाताने सर्व बाजूने आपल्याला थोडंसं चोलून बघायचं आहे. याला थोडीशी कच असते तर ती काढून घ्यायची. ती काढून घेतली नाही, जेवणात जर आली तर आपण हे कालवाचे गोले नाही खाऊ शकत, घशात अडकू वगैरे शकतं. त्याच्यामुळे हे ना एक एक कालवाचा गोला आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे. तर कालवाचे घे गोले घेतानाच ताई मला म्हणाल्या होत्या की मी व्यवस्थित साफ केलेला आहे, त्याच्यामुळे मला अजिबातच कच सापडले नाही आणि मस्त असे कालवाचे गोले आहेत ते मी स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. आत्ता मी तुम्हाला याच्या आधीही कालवाचे गोल्यांची रेसिपी दाखवली होती, पण ते नुसते कालवाचे गोले होते सुके. तर आज ना मी तुम्हाला याच्यामध्ये फ्लावर टाकून दाखवणार आहे. म्हणजे माझी आई ना जेव्हा पण कालवाचे गोले करायची ना तेव्हा अशी फ्लावर टाकायची, तर मला ना खूप आवडायचे, म्हणून आज तुम्हाला मी ही पण रेसिपी दाखवते. तर फ्लावर आपल्याला असा बारीक बारीक तोडून घ्यायचा आहे. याचा जो आपण कोवलावाला देठ काढला ना मगाशी, तो पण बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे, तो फेकायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने सर्व आपल्याला फ्लावर तोडून घ्यायचा आहे. आता काही जण बोलतील याच्यामध्ये तरी तुम्ही काय भाजी घालता, पण प्रत्येकाची आवड असते ना, तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्हालाही आवडेल. हे बघा, अशा पद्धतीने सर्व मी फ्लावर तोडून घेतलेला आहे. हे फ्लावर ना आपल्याला उकडवून घ्यायचं आहे चांगलं असं. हे बघा, उकडलं की आपल्याला फ्लावर असं काढून घ्यायचं आहे. तर आत्ता करूया आपण फोडणीची तयारी. आता इथे मी तव्यात घालत आहे तेल. आता मी दोन चमचे इतके तेल घातलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यात घातलेले आहे लांब चिरलेली अशी हिरवी मिरची आणि हा कांदा. तर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कालवांपेक्षा आपल्याला थोडं जास्त कांदा घ्यायचा आहे आणि कांदा ना आपल्याला मंद आचेवर ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे, त्याच्यामध्ये घालत आहे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. ही पेस्टही आपल्याला कांद्यासोबत तेलावर छान अशी ना परतवून घ्यायची आहे. आता ही सर्व प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. आता अर्धा ते एक मिनटं ही पेस्ट परतल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला टमॅटो. मी एक मोठा साईजचा टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घेतले घातलेला आहे. तर हा ना आपल्याला छान असा तेलावर परतवून घ्यायचा आहे. टमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हा मस्त असा शिजू द्यायचा आहे. आता हा बघा टमॅटोही मऊ पडलेला आहे. आता याच्यामध्ये घालत आहे मी पाव चमचा हळद आणि मी हा आगरी मसाला घालत आहे. हे ज्योती मसाले आहेत, तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या इन्स्टा पेजवर किंवा फेसबुकला तुम्ही डी एम करू शकता. तर दीड चमचे इतकं मी आगरी मसाला घातलेला आहे. मसाले तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे. मसाल्यांचा छान घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये ना आपल्याला हे कालवाचे गोले घालायचे आहेत आणि त्याच्यासोबत मी हा उकडलेला फ्लावरही घालत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि मी इथं चिंच घालत आहे. तुम्ही चिंच कोकम काही घालू घालू शकता, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आता कालवाचे गोले आहेत ना खूप सॉफ्ट असतात, त्याच्यामुळे त्यांना ना शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि फ्लावरही आपला ऑलरेडी शिजलेला आहे, त्याच्यामुळे ना यांना जास्त शिजवायची गरज नाही आहे. तर हे ना छान असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मंद आचेवरच आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर झाकण देऊन ठेवू शकता, मी असंच ठेवलेलं आहे. आता दोन मिनिटांना आपल्याला हे मस्त असं शिजू द्यायचं आहे. फक्त कालवाचे गोले शिजायचे आहेत, त्याच्यामुळे काही जास्त वेळ लागणार नाही. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याच्यातलं सगळं पाणी जे आहे ते आटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचं वाटण घालत आहे. तर सुकं खोबरं भाजून त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालून ते मी वाटलं होतं ते वाटण आणि मी गरम मसाल्याची पावडर घातलेली आहे. तर आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा आपले कालाचे गोले मस्त तयार आहेत. तर अर्धा ते एक मिनिटानंतर मी आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. तर हे बघा मस्त असे आपले कालवाचे गोले तयार आहेत. तुम्ही जर फ्लावर टाकून कधी कालवाचे गोले बनवले नसतील तर नक्की तयार करा आणि कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशी ही माझी आजची सुक्या कालवाच्या गोल्यांची रेसिपी तयार आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.